मिरची फ्राय असे तुकडे करायचे. तेल टाकायचं, मस्तपैकी तेल टाकायचं त्याच्यामध्ये. तेल टाकून द्यायचं मस्त कडक. टाकायचं. हळद, हळद बऱ्यापैकी टाकायची. ही मिरची टाकायची. चार मिरच्या आहेत. मस्त. हे तिखटवालं तिखट आहे, लाल तिखट आहे, थोडंसं टाकायचं. धना पावडर, जिरा पावडर घरी केलेली, मीठ. मस्त वाटते ना? अशी खायची, बस, काढून ठेवायची. कशी वाटली मिरची? थोडंसं लिंबू टाकायचं, दोन टिपकं बस बस, टेस्टला झालं. हे काढून घ्यायची. लोणच्यासारखी लागते, लोणच्यासारखी मस्त. खाऊन बघा. बघा, तोंडाला पाणी सुटलं. मस्त मस्त मिरची, तिखट अजिबात नसते, जेवणाबरोबर लोणच्यासारखी लागते. बाय.